नमस्कार. थंडीच्या दिवसात वर्षाच्या सुरुवातीला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. यंदा चौदा जानेवारी चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यात येणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. आपल्याकडे हा सण मकर संक्रांत म्हणून ओळखला जात असला तरी भारताच्या विविध भागात वेगवेगळ्या नावानेही ओळखला जातो. उत्तरेकडे लोहरी म्हणून तर गुजरातीमध्ये उत्तरायण, मागी खिचडी या नावाने देखील तो ओळखला जातो. यंदा संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहेत. यामुळेच मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे. यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांना पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करता येणार नाहीत. मकर संक्रांतीच्या दिवशी काही ठिकाणी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करण्याचीही प्रथा आहे. मकर संक्रांतीला तीळ आणि गुळ यांचे लाडू किंवा वड्या करण्याची पद्धत आहे. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.